सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. दुबईच्या त्या गगनचुंबी इमारतीमध्ये राहिल्यावर सायलीनं पुण्याचं विमान पकडताना मनात खूप भावना साठवून ठेवल्या होत्या. आदित्यशी तिच्या लग्नाला आता एक वर्ष झालं होतं. सुरुवातीचे आठवडे अगदी स्वप्नांसारखे होते. पण हळूहळू तिला जाणवायला लागलं की तिच्या आत्म्याचं काहीतरी हरवलंय. ते म्हणजे तिची डिझाईनसाठीची वेड. "मी आता पुन्हा डिझाईनमध्ये काहीतरी करायला हवंय," तिने आदित्यला सांगितलं होतं. एक संध्याकाळी जेव्हा ते मुंबईच्या मरीन वॉकवर शांत बसले होते. आदित्यने तिचा हात धरत म्हटलं होतं, "सायली, मी तुझ्या पाठीशी आहे. पण तू खात्री आहे का? भारतात पुन्हा सुरुवात करणं सोपं नसेल." "माहितीये. पण ही गरज आहे, इच्छा नाही फक्त," ती म्हणाली होती, डोळ्यात ठामपणा घेऊन. पुण्यातील नवीन सुरुवात. पुण्यात परतल्यावर सायली तिच्या आई-वडिलांकडे राहायला गेली. आधीच त्यांनी तिला एकटीने परत यायला दिलं नव्हतं, पण आदित्यने त्यांना समजावलं होतं, "ती स्वतःला शोधतेय. तुम्ही फक्त तिच्यावर विश्वास ठेवा." सायलीनं एका जुन्या इमारतीत एक छोटंसं ऑफिस भाड्यानं घेतलं. त्या ऑफिसमध्ये ना झगमगती लाईट्स होत्या, ना मोठे बोर्ड. पण एका भिंतीवर मात्र मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, डिझाईन विथ सोल. प्रत्येक दिवस तिच्यासाठी एक आव्हान होता. सुरुवातीला ना क्लायंट्स होते, ना आर्थिक स्थैर्य. अनेकांनी तिच्या निर्णयावर शंका घेतली. "दुबईमधून परत यायचं, ते पण डिझाईनसाठी?" असा सूर मिसळलेला अनेकांच्या आवाजात होता. पण तिला फक्त एक गोष्ट आठवत होती, तिचं स्वप्न. सायली आणि आदित्य यांचं नातं अजूनच घट्ट होतं, पण अंतरामुळे संवाद थोडा विस्कळीत व्हायला लागला होता. सायली दिवस रात्र कामात बुडालेली असायची, तर आदित्य दुबईतल्या प्रोजेक्टमध्ये अडकलेला. व्हिडिओ कॉलचे वेळ कमी व्हायला लागले आणि एकमेकांमध्ये एक अलक्षित अंतर तयार होत होतं. एक रात्री सायली तिच्या टेबलवर थकून बसलेली असताना तिने आदित्यला मेसेज केला, "मिसिंग you. पण मला माहिती आहे हे सगळं एका दिवशी फळ देणार. I have to trust myself." आदित्यचा reply आला, "I miss you more and I believe in you always." सायलीच्या स्टुडिओला पहिला प्रोजेक्ट मिळाला. एक कॅफे डिझाईन करायचा होता. छोटं बजेट, पण मोठी संधी. तिने संपूर्ण मन प्राण ओतून काम केलं. तिच्या इनोव्हेटिव्ह कल्पनांनी आणि भारतीय पारंपरिकतेला दिलेल्या आधुनिक वळणाने त्या कॅफेला एक खास ओळख दिली. प्रोजेक्ट पूर्ण झाल्यावर त्या कॅफेचं उद्घाटन झालं आणि सायलीचं नाव पुण्यातल्या काही नव्या उद्योजकांमध्ये गाजू लागलं. स्वतःची ओळख परत मिळवताना ती आता सायली आदित्यची बायको म्हणून नव्हे, तर सायली डिझायनर म्हणून ओळखली जात होती. हळूहळू क्लायंट्स वाढू लागले, स्टुडिओमध्ये नवीन डिझायनर्स येऊ लागले आणि तिच्या आयुष्याला पुन्हा रंग मिळायला लागला. पण तरीही तिच्या मनात एक कोपरा असा होता, जिथे आदित्यच्या नजरेतील ऊब, त्याचा आवाज, त्याचं हसणं ती अजूनही मिस करत होती. सायलीच्या स्टुडिओला एक मोठा प्रोजेक्ट मिळणार होता, पण त्यासाठी तिची मूल्य तडजोडीत जाऊ शकतात आणि त्यांच्या नात्याला एक वेगळा वळण मिळणार आहे. सकाळचं कोवळं ऊन सायलीच्या स्टुडिओतल्या मोठ्या खिडकीतून आत येत होतं. ती तिच्या कॉफीचा मग घेऊन शांत बसलेली होती. या शांततेतही तिच्या मनात प्रचंड विचार सुरू होते. पुढचं पाऊल काय? तिचा स्टुडिओ आशय डिझायनर्स आता हळूहळू प्रसिद्ध होऊ लागला होता.
सोशल मीडियावर तिचं व्हायरल झालेलं पोस्टमुळे लोकांची नजर तिच्या कामाकडे वळली होती. आणि अशाच एका दिवशी सुरेश देशमुख, एक मोठा रिअल इस्टेट डेव्हलपर, तिला भेटायला आला. "सायली मॅडम, मला एक पूर्ण टाउनशिपचं डिझाईन तुम्हाला द्यायचं आहे. पण आम्ही फक्त ट्रेंडी आणि कमर्शियल डिझायनरलाच पसंती देतो. तुमचं काम छान आहे, पण थोडं मार्केटिंग फ्रेंडली व्हायला हवं." त्याचं हसणं बनावट होतं. त्याचं प्रत्येक वाक्य तडजोडीचं सुचवत होतं. सायलीच्या मनातून गोंधळली. ती डिझाईन करताना सच्चेपणावर विश्वास ठेवायची. कलेत प्रामाणिकपणा असावा असं तिचं ब्रीद होतं. त्या रात्री सायली स्टुडिओत एकटी होती. तिचा फोन वाजला. आदित्यचा व्हिडिओ कॉल. "सायली, मला तुझी एक गोष्ट सांगायची आहे." "काय झालं?" ती थोडी घाबरली. "मी भारतात ट्रान्सफर घेतलीये. 2 आठवड्यात पुण्यात असणार आहे." "खरंच?" तिचे डोळे पाणावले. तिच्या डोळ्यात खूप दिवसांनी आनंद आणि शांतता दिसली. पण त्या क्षणातही ती त्या देशमुखांच्या प्रोजेक्टचा विचार करत होती. सायलीने देशमुखांना ऑफिसमध्ये बोलावलं. सगळं डिझाईन तयार केलं, पण तिने त्याच्या अटी नाकारल्या. "मी तुमचं काम करू शकते, पण माझ्या शैलीत. जर तुमचं लक्ष्य फक्त झगमग असेल, तर मी योग्य व्यक्ती नाही." सुरेश देशमुख संतापला. "तुम्ही एक मोठी संधी गमावता आहात." सायली शांतपणे म्हणाली, "मी माझा आत्मा वाचवते आहे." त्या प्रोजेक्टचं काम तिनं नाकारलं, पण याच निर्णयामुळे एक प्रसिद्ध आर्किटेक्ट मॅगझिनमध्ये तिच्यावर एक लेख प्रसिद्ध झाला. The Designer Who Said No: A Woman of Principles." हा लेख वाचून अनेक नव्या क्लायंट्स तिच्याकडे येऊ लागल्या. तिच्या सत्य आणि सौंदर्याच्या मिश्रणाला भारतात बाजारात आता खरी किंमत मिळू लागली होती. आदित्य आणि सायली. आदित्य भारतात परत आला. दोघं पुन्हा एकत्र राहायला लागले. पण नातं आता बदललं होतं. आता ते दोघं एकमेकांना केवळ साथ देणारे नव्हते, तर दोघेही स्वतंत्र व्यक्तिमत्व सोबतचा समजूतदार सहवास अनुभवत होते. एक रात्री सायलीने आदित्यच्या खांद्यावर डोकं ठेवून विचारलं, "मी बरोबर केलं ना, दुबई सोडून इथं परत येणं?" तो हसला आणि म्हणाला, "सायली, तुझं धाडस मला नेहमीच प्रेमात पाडतं." सायली आता एक आंतरराष्ट्रीय डिझाईन कॉन्फरन्ससाठी निवडली गेली होती. तिचा स्टुडिओ भारतातच नव्हे तर परदेशातही प्रसिद्ध होऊ लागलं होतं. तिचं आणि आदित्यचं नातं आता अधिक सखोल, अधिक परिपक्व झालं होतं. स्वप्न पुन्हा नव्याने जगायला सुरुवात झाली होती. पण यावेळी ती स्वतःची होती. सायलीला परदेशातून एक नवीन ऑफर येते. आदित्यच्या करिअरमध्ये एक मोठा संधी, पण ती पुण्याबाहेर आहे. पुन्हा एकदा प्रेम आणि करिअर यामधील समतोल सावरायचा आहे. सायलीला स्टुडिओमधील वातावरण आज काहीसं वेगळं होतं. सकाळी तिला एक मेल आली होती. European Sustainable Design Fellowship, final round, shortlisted.
ती मेल तिने तीनदा वाचली. डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. युरोपमधून ही संधी म्हणजेच तिच्या करिअरचं स्वप्न होतं. सस्टेनेबल आणि कलात्मक डिझाईनवर काम करणं, तेही आंतरराष्ट्रीय पातळीवर. त्याच संध्याकाळी आदित्य घरी आला आणि दोघं टेरेसवर बसले. सायली: आदित्य, एक बातमी आहे. आदित्य हसत: परत युरोपात चाललीस वाटतं? सायली गोंधळून: हो. आणि ही संधी फक्त माझ्यासाठी नाही, ती आपण जगू शकतो. आदित्य थोडं शांत: सायली, पण मला पण एक ऑफर आली. मुंबई ऑफिसमधून. एक मोठं प्रमोशन, पण त्यासाठी पूर्ण वेळ तिथं राहावं लागेल. क्षणभर शांतता पसरली. दोघंही एकमेकांकडे पाहत राहिले. आता प्रश्न होता, करिअर की सहवास? प्रश्न अनेक उत्तर शोधतात. सायलीच्या मनात भयंकर द्वंद्व चालू होतं. तिने ती मेल पुन्हा उघडून वाचली. 6 महिन्यांचं प्रोजेक्ट, युरोपात वास्तव्य, नवीन नेटवर्क, नवीन शिकवण. पण त्याच वेळी आदित्य तिच्या आयुष्याचा श्वास होता. दुबईचं अंतर झेललं होतं दोघांनी पुन्हा एकदा. त्याच रात्री आदित्यने तिचा हात पकडत म्हणाला, "सायली, आपण एकमेकांवर प्रेम करतो. पण प्रेम म्हणजे गळ्यात गळे घालून राहणं नव्हे. प्रेम म्हणजे स्वप्न पूर्ण करायला एकमेकांना सामर्थ्य देणं." सायलीचे डोळे पाणावले. सायलीने ती ऑफर स्वीकारली. पुढील काही आठवडे दोघांसाठी गहिवरून टाकणारे होते. एकमेकांना सांभाळणं, हसवणं, सोबत गप्पा मारणं आणि कधीकधी फक्त एकमेकांजवळ शांत बसणं. कारण आतून दोघांनाही हे समजत होतं की पुन्हा एकदा काळ आणि अंतर यांचं आव्हान त्यांच्यासमोर उभं आहे. सायली युरोपात गेली. नवीन देश, नवीन संस्कृती, नवीन टीम. तिने स्वतःला पुन्हा एकदा सिद्ध केलं. भारतीय पारंपरिक रचना आणि पर्यावरणपूरकता याचं यशस्वी मिश्रण तिने जगाला दाखवलं. आदित्य दर आठवड्याला व्हिडिओ कॉल करायचा. त्याच्या चेहऱ्यावरील हावभाव तिच्या मनात साठवून ठेवायची. पण तिला एक दिवस कळालं, आदित्य फारसं बोलत नाहीये. काहीतरी बिघडलंय. सायलीनं युरोपमध्ये तिचं शेवटचं प्रेझेंटेशन पूर्ण केलं. तिचं नाव आता अनेक आर्किटेक्चर ब्लॉगमध्ये झळकायला लागलं. पण तिचं मन आता भारतात होतं. मुंबईतल्या आदित्यकडे. ती अचानक भारतात परत आली. कोणालाही न सांगता ती मुंबईला पोहोचली. आदित्यच्या ऑफिसमध्ये गेली. रिसेप्शनिस्टने तिला सरळ आत पाठवलं. तिने दार उघडलं आणि आदित्य एकटा शांत बसलेला. त्याने डोकं वर केलं आणि क्षणभर त्याच्या डोळ्यात पाणी तरळलं. "सायली?" ती पुढे गेली. त्याचा हात हातात घेतला. प्रेमाचं अंतर मोजता येत नाही, पण सोबत चालायला दोघं लागतात. आता पुरे झालं एकमेकांपासून दूर राहणं. सायलीनं युरोपची पुढील ऑफर नाकारली आणि मुंबईत एक नवीन शाखा सुरू केली. आशय डिझायनर्स, मुंबई. आदित्यच्या कंपनीसोबत तिने कोलॅबोरेशन केलं. आता ते दोघेही वेगवेगळ्या वाटावर, पण एकाच दिशेने चालू लागले. प्रेम आणि करिअर दोन्ही जपता येतं, जर दोघांनी एकमेकांना समजून घेतलं तर. एक मोठा इन्व्हेस्टर तिच्या स्टुडिओमध्ये रस दाखवतो, पण शर्ती घालतो, बिझनेस पार्टनर म्हणून आदित्य नको. मुंबईत सायलीला सायलीचा स्टुडिओ आता स्थिरावला. तिने तिच्या आंतरराष्ट्रीय अनुभवाचा उपयोग करून एक नवीन डिझाईन थिंकिंग वर्कशॉप सुरू केलं होतं. विद्यार्थी, स्टार्टअप्स आणि कधीकधी कॉर्पोरेट क्लायंट्सही तिच्या सत्रांमध्ये भाग घ्यायला लागले. एक दिवस व्हर्निका कॅपिटल व्हेंचर नावाची एक मोठी इन्व्हेस्टमेंट फर्म तिच्या स्टुडिओत आली. "सायली मॅडम, आम्हाला तुमचं ब्रँड ग्लोबल करायचं आहे. इन्व्हेस्टमेंट मोठी आहे, पण एक लहान अट आहे." सायली: "कसली अट?" "तुम्ही स्टुडिओमध्ये निर्णय घेणाऱ्या व्यक्तींपैकी आदित्य राधाकृष्ण यांचं नाव काढावं लागेल." सायलीचं मन थरारलं. "का?" ती थेट विचारते. "कारण आमचा एक जुना प्रोजेक्ट आहे, जिथे आदित्यच्या निर्णयामुळे आमचं फार नुकसान झालं होतं आणि अशा व्यक्तींसोबत आम्ही पुन्हा काम करणार नाही." सायलीने आदित्यला संध्याकाळी सांगितलं. आदित्य शांत होता. काही क्षणांनी त्याने म्हटलं, "तो प्रोजेक्ट मी इन्व्हेस्टरच्या अयोग्य मार्गाला विरोध केला होता. त्यामुळे त्यांनी मला बळी दिला होता आणि आज त्यांनाच माझं नाव काढायचंय." सायली गोंधळली. एकीकडे तिच्या ब्रँडसाठी ही एक सुवर्णसंधी होती, पण दुसरीकडे ती जे आहे, जिच्यामुळे ती सायली आहे, तो आदित्यच होता. सायलीनं वर्णिका व्हेंचरला उत्तर दिलं, "मी माझ्या व्यवसायात गुंतवणूक घेऊ शकते, पण आदित्य हा माझ्या आयुष्याचा आणि कामाचा भाग आहे आणि तो कधीही कुणा इन्व्हेस्टरच्या लायकीचं मोजमाप नसेल." त्यांनी गुंतवणूक मागे घेतली. सायलीनं पुन्हा एकदा स्वतःवर विश्वास ठेवत स्वतःची प्रगती सुरू ठेवली. या सगळ्यात एक नवीन धक्का उभा राहिला. कीर्ती कुलकर्णी, आदित्यची एक जुनी ओळख आणि आता व्हर्निका व्हेंचरची नवीन स्ट्रॅटर्जी हेड, सायलीच्या स्टुडिओसमोर उभी होती. "सायली, आदित्य खूप हुशार आहे, पण तो कधी स्वतःसाठी काही करत नाही. कायम दुसऱ्याचं भलं बघतो. त्याचं करिअर तुम्ही रोखता आहात. तो माझ्यासोबत असता तर आज तो ग्लोबल डायरेक्टर असता." सायली शांत होती, पण तिच्या मनात विचाराचं वादळ सुरू होतं. सायलीने एक निर्णय घेतला. आदित्यला त्याच्या क्षमतेनुसार उंच जाऊ द्यायचं. तिने एक मोठा प्रोजेक्ट त्याच्याकडे सोपवला, ज्यात ती सहभागी नव्हती. आदित्यने तो प्रोजेक्ट यशस्वी करून दाखवला आणि एक नवीन ओळख निर्माण केली, तिच्याविना. त्या रात्री दोघं गॅलरीत बसलेले असतानाच सायली: "तुला आता माझी गरज नाही वाटतं?" आदित्य: सायली, गरज संपली की नातं संपतं. पण आपण दोघं एकमेकांच्या जगात गरज न बनवता साथ बनू शकलो, हीच खरी कमाई. सायली आणि आदित्य आता वेगवेगळ्या कंपन्यांचे प्रमुख होते. वेगळे, पण एकत्र. स्पर्धा होती, पण द्वेष नव्हता. निर्णय वेगळे होते, पण ध्येय एक: स्वतःवर विश्वास ठेवणं आणि एकमेकांच्या स्वप्नांचा आदर करणं. सायली आणि आदित्य एकत्र एका शाळेसाठी सस्टेनेबल क्लासरूम डिझाईन करतात. कीर्ती पुन्हा त्यांच्यामध्ये येते, पण यावेळी तिचं वर्तन वेगळं असतं. एक अनाथ मुलगी, जी सायलीच्या स्टुडिओबाहेर सापडते. सायली आणि आदित्यचं आयुष्य आता एका नवी उंचीवर पोहोचलं होतं. दोघेही आपल्या क्षेत्रात स्वतंत्रपणे उभे होते, पण मनानं अगदी एकमेकांत गुंतलेले. आता व्यवसायाच्या शिखरावर पोहोचूनही त्यांचं आयुष्य आणखी काहीतरी शोधत होतं. सायली स्टुडिओमधून निघाली होती. पावसानं रस्ते चिंब झाले होते. तिच्या स्टुडिओच्या गेटसमोर एक छोटीशी 4.5-5 वर्षाची मुलगी थरथरत बसलेली होती. अंगावर एक जुना फ्रॉक.
पायात चप्पल नाही आणि डोळ्यांत भीती आणि आशा. सायली गोंधळली. ती तिच्याजवळ गेली. सायली: अगं बाळ, तू इथे कशी बसली आहेस? मुलगी: आई हरवली. सायलीने तिला उचलून आत घेतलं. तिच्याकडे चहा आणि ब्रेड आणला. मुलगी फक्त बघत होती. त्या डोळ्यांत भीतीपेक्षा जास्त काही होतं. विश्वास. सायलीनं पोलिसात कळवलं, पण 2 आठवडे झाले तरी त्या मुलीबद्दल कुणीही चौकशी केली नाही. सायली आणि आदित्यने तिचं नाव विचारलं. ती हळूच म्हणाली, आरू. आदित्य: सायली, आपल्याला ही छोटीच आपली वाटते ना? सायली: हो, पण एक मुलगी वाढवणं म्हणजे नुसतं प्रेम नव्हे, जबाबदारी, वेळ आणि समर्पण. त्यांनी एकमेकांकडे पाहिलं. त्या एका नजरेत ठरलं, आपण तिच्या आयुष्यात असू. आरू घरात आली आणि सगळे आयुष्य रंगीबेरंगी झालं. आदित्यची लॅपटॉप मीटिंगमध्ये तिचं "I love you Aditya काका" म्हणणं, सायलीच्या पेन्सिल स्केचवर फुलपाखरू काढणं, रात्री तिच्या गोष्टी ऐकताना झोप लागणं. ती फक्त एक मुलगी नव्हती, ती दोघांच्या शांत झालेल्या आयुष्याला गोंधळात पण गोड रंग भरवणारी चिमुकली झुळूक होती. सायली आणि आदित्यला शाळा प्रोजेक्ट अंतिम टप्प्यात होतं. Green classroom for underprivileged childrens. आणि त्याच वेळी वर्णिका व्हेंचर्स पुन्हा समोर आलं. यावेळी कीर्ती वेगळी वाटत होती. ती एकटीच सायलीच्या स्टुडिओमध्ये आली. कीर्ती: सायली, मागच्या वेळेस माझं मागणं चुकीचं होतं, पण या प्रोजेक्टमध्ये मी खूप मनापासून सहभागी व्हायला आलेय. आरूची गोष्ट ऐकली आहे. वाटलं, आयुष्य कुणाचंही असू शकतं, पण ते फुलवायला आपण लागतो. सायली काही क्षण शांत होती. मग ती म्हणाली, प्रेम म्हणजे फक्त नातं जपणं नव्हे, चूक मान्य करणं आणि पुन्हा सुरुवात करणं हाही भाग असतो. सायलीनं तिला प्रोजेक्टमध्ये सहभागी करून घेतलं, पण यावेळी अटी सायलीच्या होत्या. प्रोजेक्ट पूर्ण झाला. महाराष्ट्रातील एका आदिवासी भागात सायली आणि आदित्य आणि कीर्ती यांच्या सहकार्यानं आरू ग्रीन स्कूल उभं राहिलं. उद्घाटनाच्या दिवशी पत्रकारांनी विचारलं, तुमचं प्रेरणास्थान कोण? सायलीनं हसून आरूला उचललं आणि म्हणाली, ही या चिमुकलीने आम्हाला पुन्हा जगणं शिकवलं. आरूच्या जन्माचं गूढ उलगडलं. ती कोणाच्या मोठ्या बिझनेसमॅन घरातील वारस आहे. सायली आणि आदित्यसमोर नैतिक प्रश्न, तिचा हक्क सोडून द्यायचा की साथ द्यायची? आरू आता सायली आणि आदित्यच्या आयुष्यातील अविभाज्य भाग झाली होती. शाळा, चित्रकला, रात्रीच्या गोष्टी आणि दर रविवारी गप्पा आणि बर्फाचा गोळा हे त्यांच्या जीवनाचं नवं रुटीन बनलं होतं. पण नियती कधीही सरळ वाट चालत नाही. एके दिवशी सायलीच्या स्टुडिओमध्ये एक तरुण व्यावसायिक आला. पांढरा शर्ट, काळे कोट पॅन्ट आणि नजरेत एक संयमित पण वेधक ओळख. माझं नाव सौरभ देशमुख आहे. मी देशपांडे इन्फ्राकॉमचा डायरेक्टर. मला तुमच्याशी खाजगी बोलायचं आहे. सायली गोंधळली, पण त्याला आत बोलावलं. सौरभ: ती छोटी मुलगी आरू, ती माझी मुलगी आहे. सायलीचा चेहरा पांढराफटक झाला. सौरभने सांगितलं, काही वर्षांपूर्वी त्याचं एका कलाकार मुलीशी प्रेमसंबंध होते. दोघं लग्न न करता एकत्र राहत होते.
ती मुलगी एके दिवशी निघून गेली. कुठे, कशी, का, कुणालाच ठाऊक नव्हतं. काही दिवसांनी तो अमेरिकेत असताना त्याला समजलं तिच्या मृत्यूची बातमी. आणि त्याच वेळी एक समाजसेवक मित्राकडून आरूबद्दल माहिती मिळाली. मी खूप शोध घेतला, अखेर इथे पोहोचलो. सायली मॅडम, ती माझी मुलगी आहे आणि मी तिला परत घेऊन जायला आलोय. सायलीचा जीव थरथरला. आरू तिची जन्माने मुलगी नव्हती, पण मनाने तिचीच होती. सायलीने आदित्यशी बोलणं केलं. सायली, मी आरूला परत देऊ शकते का आदित्य? आदित्य, तू आई आहेस सायली, आणि आई पण हे फक्त जन्माने नव्हे, जगून दाखवल्यानं सिद्ध होतं. सौरभने कायदेशीर प्रक्रिया सुरू केली. प्रकरण कोर्टात गेलं. सायली वकिलाला म्हणाली, मी तिच्यावर दावा करत नाही, मी फक्त तिच्या हसण्याचं आणि स्वप्नांचं रक्षण करत आहे. कोर्टात सगळं ऐकून न्यायाधीशांनी आरूच्या मताला महत्त्व दिलं. आणि जेव्हा त्यांनी आरूला विचारलं, बाळा, तुला कोणासोबत राहायचं आहे? आरूने सायलीकडे धावत जात घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, माझ्या सायली आईसोबत. सौरभने शांतपणे उभा होता. त्याच्या डोळ्यात पाणी होतं. कोर्टाच्या बाहेर तो सायलीला म्हणाला, तुम्ही खूप मोठं दिल दाखवलं. मी आरूचा वडील आहे, पण तुम्ही तिची खरी आई आहात. मी तिच्या आयुष्यात असेल, पण तिचा आधार तुम्हीच राहा. सायलीच्या डोळ्यात अश्रू वाहू लागले. सौरभच्या आयुष्यात आता आरूचं स्थान असलं तरी एक व्यावसायिक भागीदारासाठी तो सायलीला नवी ऑफर देतो. आदित्यच्या कंपनीला स्पर्धात्मक टेंडरमध्ये टक्कर देणारा कोण आहे? आणि एक नवं संकट, सायलीच्या स्टुडिओमधील गुप्त माहिती लीक होण्यामागे कोण आहे? आरूच्या प्रकरणानंतर सायली आणि आदित्यचं आयुष्य जरा स्थिर झालं होतं. पण यशाच्या शिखरावर पोहोचताना अनेकांना हे नातं खटकू लागलं होतं, विशेषतः काहींना ज्यांना त्यांच्या प्रगतीत असुरक्षित वाटू लागलं होतं. एका सकाळी सायलीच्या स्टुडिओत प्रचंड गोंधळ उडाला. मॅम, आपला इको होम डिझायनर प्रोजेक्ट दुसऱ्या कंपनीनं आधी सादर केला आहे. तेच प्लॅन, तेच फीचर्स. सायली अवाक झाली. आदित्यने लगेच IT टीमला डाटा ऑडिट करण्यास सांगितलं. संशय एका व्यक्तीवर आला, कीर्ती कुलकर्णी. कीर्तीने तेव्हा सायलीला गटात सामील होण्याची विनंती केली होती, पण आता ही गळती तिच्या लॉग इनवरून झाली होती. सायलीनं तिला बोलावलं. सायली, कीर्ती, खरं सांग, तू का केलंस हे? कीर्ती रागाने, मी नाही केलं. कुणीतरी माझं नाव वापरून खेळी खेळली आहे. आदित्य शांत होता, पण त्याच्या नजरेत संशय स्पष्ट दिसत होता. त्याच काळात सौरभ देशपांडे पुन्हा सायलीकडे आला. सायली, माझ्या नवीन आर्किटेक्चर कंपनीसाठी तू क्रिएटिव्ह डायरेक्टर बन. तुझ्या स्टुडिओसाठी मी वेगळं स्पेस, ब्रँडिंग आणि गुंतवणूक देईल. सायली गोंधळली. सौरभबरोबर व्यवसाय करणं म्हणजेच आदित्यपासून एक पाऊल दूर जाणं. पण आरूसाठी स्थैर्य, मोठी ओळख आणि नवी संधी. सायलीनं 2 दिवस विचार केला आणि अखेर सौरभचं ऑफर स्वीकारलं. काही अटींसह. मी माझं काम, मूल्य आणि संघ घेऊन येईल. काही गडबड झाली तर मी कायमची माघार घेईल. आदित्यने हे ऐकून तिला विचारलं, मी तुझ्या प्रत्येक निर्णयामागे उभा राहिलोय, पण हे तुझं पाऊल आमच्या नात्याला विरुद्ध जाणार नाही ना? सायली गप्प होती, पण तिच्या नजरेत एक आश्वासक विश्वास होता. आदित्य, तूच शिकवलं ना, स्वतःसाठी उभं राहा. मग माझ्या पाठीशी राहशील ना याही निर्णयात?
एका रात्री सायलीच्या स्टुडिओतल्या जुन्या डेटा बॅकअपमध्ये एक व्हायरस सापडतो, जो कीर्तीचं लॉगिन वापरून सर्व गळती करत होता. तपास पुढे जातो आणि धक्कादायक नाव समोर येतं: आरुषी बेळे, सायलीची एकेकाळची जवळची टीम सदस्य, जिला काही महिन्यांपूर्वी सायलीनं चुकीसाठी हटवलं होतं. सायली, आदित्य, कीर्ती तिघंही एकत्र येतात आणि आरुषीच्या विरोधात कारवाई करतात. आरुषी अटकेत जाते, पण सायलीच्या डोळ्यात वेदना असते, कारण आरुषी तिचीच निवड होती. सायली आरूला मिठी मारते आणि म्हणते, जगात सर्वात कठीण आहे विश्वासानं जोडलेलं नातं तुटताना पाहणं, पण पुन्हा विश्वास उभं करणं हेच खरं धैर्य. धन्यवाद. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.